स्वाक्षरीसाठी तीन हजार घेतात नाही असं कधी घडत नाही असं कोणताही प्रकार घडत नाही आणि घडला तर त्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे आहेत आरोग्यसेवेसाठी अत्यंत प्राधान्य देणार तो माणूस आम्ही पाहिलेला आहे त्यांच्याकडे रोज अशा इथं मुख्यमंत्री सहायता तिथे जाऊ द्या पर्सनल मदत करण्याचा सुद्धा त्यांचा मनोदय असतो प्रत्येक वेळेला ते, ते मदत करतात कोणीही त्यांच्याकडे जा मदत करतात हे दलाली जर कोणी असे असे जर दिसले तर मला वाटतं त्यांना सोडणार नाही त्यांचा स्वभाव नाही सेवा ही सेवाच असली पाहिजे तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये कुणी दलाली करणे केली तर त्याची गैर केल्या जाणार नाही एवढं मात्र निश्चित मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये निधी वाटपाच्या ठिकाणी काही लोक दलाली करतात परंतु मी तुम्हाला एकदम गॅरंटीपूर्वक सांगू शकतो की एकनाथ शिंदे साहेब आरोग्य सेवेला सर्वात जास्त महत्व हो देतात आणि म्हणून बाळासाहेब ठाकरे आपला दव, दवाखाना असेल असे अनेक दवाखाने त्यांनी के निर्माण केले अनेक गरजूवंतांना मुख्यमंत्री सहायता निधीच्या व्यतिरिक्त सुद्धा खिशातून पैसे देण्याची मनोवृत्ती त्या नेत्यांची आहे आणि जर असे कोणी दलाल जर असतील आस, तर मग एकनाथ शिंदे साहेब त्यांच्यावर कडक कारवाई केल्याशिवाय राहणार नाही कडक कारवाई म्हणजे कायद्याचे चौकट सोडून सुद्धा ते कारवाई करू शकतात एवढं निश्चित आहे यामध्ये ते, या ते कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाहीत आणि त्यांना आरोग्यसेवेमध्ये कोणी लुडबुड केलेलं सुद्धा आवडत नाही